सामाजिक कार्यकर्त्याच्या नावाखाली सुपारी घेऊन ज्या महाराष्ट्रात काम करतात त्या अंजली दमानियांची नार्को टेस्ट व्हावी, सीबीआर रिपोर्ट त्यांचा तपासला जावा आणि मोबाईल लोकेशन्स देखील तपासले जावेत. त्या विशिष्ट कालावधीमध्ये कोणाला भेटल्या यावर पूर्णतः चौकशी व्हावी. अंजली दमानिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांच्यावर केलेले आरोप हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन करत आहेत. अंजली दमानिया यांच्या मागील बोलवता धनी हा जवळचाच आहे. एका वकिलाच्या माध्यमातून त्यांना सुपारी देण्यात आली आहे. तोच बोलवता धनी नेमका कोण याची चौकशी व्हावी अशी संतप्त प्रतिक्रिया सुरज चव्हाण यांनी दिली आहे.
च्या वतीनं सामाजिक कार्यकर्त्याच्या नावाखाली जे महाराष्ट्रात सुपारी घेऊन आपलं काम करतात त्या अंजली दमानियाची नार्को टेस्ट व्हावी, त्यांचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा, त्यांच्या मोबाईलचे लोकेशन एक महिन्याच्या आतले तपासले जावे, त्यांनी कुठे कुठे भेटल्या, कुणाशी भेटल्या, त्याच्यावरती पूर्ण चौकशी व्हायला पाहिजे. कारण अंजली दमानिया जी दादावरती आरोप करतायत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती जे आरोप करतायत हे राजकीय हेतून प्रेरित होऊन कुणाच्या तरी सांगण्यावरून आरोप करतायत. राष्ट्रवादीची मागणी आहे की तात्काळ त्यांची चौकशी व्हावी.
अंजली दमानिया यांच्या मागचा बोलवता धनी वेगळा आहे असं आपल्याला वाटतं का?
अंजली दमानियाच्या पाठीमागचा बोलवता धनी हा जवळचाच आहे. एका वकिलाच्या माध्यमातून त्याला सुपारी दिली गेलेली आहे. तोच बोलवता धनी कोण याची सखोल चौकशी व्हावी, अंजली दमानियाची नार्को टेस्ट व्हावी ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत आपण मोठ्या भाऊ किंवा लहान भाऊप्रमाणे जो मैत्रीपूर्ण व्यवहार केला, आता विधानसभा आणि शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक आहेत तर त्यामध्ये कसं असेल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्यातली ताकद बघता राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शंभर जागा लढण्याचा मानस आहे, परंतु या जागा ठरवण्याचा पूर्ण अधिकार हा वरिष्ठ पातळीवरती आहे. परंतु संघटनेचा पदाधिकारी म्हणून आमची इच्छा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शंभर जागा लढाव्यात, कारण मेरिटमध्ये जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या विधानसभाच्या सभागृहामध्ये जास्त आहे आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये वरिष्ठ पातळीवर तशी चर्चा होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या शंभर जागा नक्की लढेल.
शिवाजीराव नलावडे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे आपल्या पक्षाने, तर कशा प्रकारे त्यांना उमेदवारी जाहीर केल्याबद्दल आपण काय सांगाल?
शिवाजीराव नलावडे अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. शिक्षक म्हणून त्यांनी स्वतःही काम केलेलं आहे. त्यांचा राजकीय अनुभव पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना मुंबईच्या शिक्षकची जागा लढवण्यासाठी त्यांना तिकीट दिलं गेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही जागा लढणार नाही तर जिंकून आणण्यासाठी सुद्धा काम करेल आणि जिंकून आणेल.